नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या आमच्या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे गरुड झेप क्लासेस मुरुड. विद्यार्थ्यांनो, आज आपण इयत्ता पाचवीच्या वर्गातील इंग्रजीच्या पुस्तकातील true friends हा लेसन मराठीमध्ये अभ्यासणार आहोत. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच बघा. विद्यार्थ्यांनो, true friends, ट्रू म्हणजे काय तर खरे किंवा सत्य. आता याच्या या टायटलमध्येच आपल्याला खऱ्या मित्रांविषयी कशा पद्धतीची भावना असते किंवा खरे मित्र कसे असतात हे या पाठामधून आपल्याला अनुभवायला मिळणार आहे. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच बघा. Look at the pictures, listen carefully and read aloud. चित्र पहा, लक्षपूर्वक ऐका आणि मोठ्याने वाचा. बघा, पहिल्या चित्रात काय दिसतंय? Aman was in college. He had many friends, but his best friend was Ronak. Hello Ronak, hello Aman, let's go home in my car. Aman आणि रोनक हे दोघं चांगले मित्र आहेत आणि ते बेस्ट फ्रेंड आहेत. त्या वर्गामध्ये अनेक मुलं आहेत, पण बेस्ट फ्रेंड कोण आहे? अमन आणि रोनक आहे. Munna was in the same class. Ronak is so rich and Aman is poor. How can they be friends? त्याच कॉलेजमध्ये, त्याच क्लासमध्ये मुन्ना नावाचा एक मित्र राहत असतो. तो विचार करतो की रोनक तर खूप श्रीमंत आहे आणि अमन तर खूप गरीब आहे, तर मग हे दोघं मित्र कसे काय असू शकतात? रिच म्हणजे श्रीमंत आणि पुअर म्हणजे गरीब. बघा, आता पुढच्या चित्रात काय दिसतंय आपल्याला? Aman fell ill. He didn't go to college for three days. आता अमन आजारी पडला होता आणि अमन आता दोन तीन दिवस झाले कॉलेजला आलाच नव्हता. His friends came to see him. How are you, Aman? Get well soon. I don't see Ronak. बघा, काही मित्र अमनला भेटण्यासाठी घरी गेलेले आहेत आणि विचारतायत की तू कसा आहेस अमन आणि लवकरात लवकर बरा हो. I don't see Ronak. तिथं मुन्नाला रोनक दिसलेला नाही आणि तो म्हणतो मला रोनक दिसत नाही. नेक्स्ट डे, दुसऱ्या दिवशी बघा. Ronak, where's your friend Aman? He is ill. Munna विचारतो, रोनक, तुझा मित्र कुठं आहे? तर मग तो सांगतो की तो आजारी आहे. Yesterday we went to his house, but you didn't come. तो म्हणतो की आम्ही काल त्याला भेटायला त्याच्या घरी गेलो होतो, पण तू आला नाहीस. I was busy. Your best friend is ill and you were busy. I see. तो म्हणतो की मी बिझी होतो, माझ्या कामामध्ये मी व्यस्त होतो, मग्न होतो, मला वेळ नाही भेटला. तर मुन्ना त्याला म्हणतो, तुझा एवढा चांगला मित्र आजारी आहे आणि तू असल्या कसल्या कामात रे बिझी आहेस. म्हणजे त्याची दुष्ट प्रवृत्ती आहे या दोघांना वेगळं करण्यासाठी. Anyway, you can't be good friends. Why? तो म्हणतो काहीही असलं तर तुम्ही चांगले मित्र कधीच नाही बनू शकत. मग रोनक विचारतो का?
बघा आता, Aman didn't even ask us about you. That's all right. आणि तो म्हणतो की अमनने पण तुझ्याबद्दल काहीच विचारलं नाही. असले कसले रे तुम्ही मित्र? तो त्यावर रोनक म्हणतो, That's all right. ठीक आहे, असू दे, नाही विचारू दे, मला काही फरक पडत नाही. म्हणजे त्याने फारसा रिस्पॉन्स दिलेला नाही. The next day Munna went to Aman house. Thank you for coming, Munna. I am much better now. बरं झालं मित्रा तू आलास, मला आता खूप छान वाटतंय, असं अमन त्या मुन्नाला म्हणतो. What sort of a friend is this Ronak? He doesn't come to see you at all. तो म्हणतो, काय रे तुझा हा मित्र, कसला आहे हा मित्र रोनक, तो तुला बघायला सुद्धा आला नाही. Oh, but he is that best friend. हो, पण तो तो असू दे, ठीक आहे, नाही आला पण तरी सुद्धा तो माझा चांगला मित्र आहे, असं अमन रोनक अमन सांगत असतो मुन्नाला. बघा पुढे चित्रात काय दिसतंय आपल्याला. How can you say that? They walk to a shop near Aman's house. ते दोघं चालत चालत त्या अमनच्या जवळ असलेल्या दुकानामध्ये जातात. बघा पुढे काय दिसतंय आपल्या इथे एक राहिलंय. How can how can you say that? Come, I will show you. तो त्याला काहीतरी दाखवतो, दाखवण्यासाठी तो त्याला घेऊन जातो आणि ते दोघं जवळ असलेल्या एका दुकानामध्ये जातात. What a rich boy like Ronak working in a shop. काय बघतोय मी हे, असं मुन्ना म्हणतोय की रोनक एवढा श्रीमंत मुलगा असताना एका दुकानामध्ये काम करतोय. Yes Munna, he is doing my job. होय मुन्ना, तो माझं काम करतोय. I work in this shop in the evening. मी या दुकानामध्ये दररोज संध्याकाळी काम करत असतो. When I fell ill, the shopkeeper said. आणि जेव्हा मी आजारी पडलो तेव्हा मला दुकानदार काय म्हणाला होता बघा. If you don't come to work, I will give your job to some other boy. मला दुकानदार असं म्हणला होता की जर तू आता दुकानात कामाला आला नाहीस तर मी तुझं काम दुसऱ्या एका मुलाला देईल. Don't worry Aman, I will do your work for you. You can back to work when you was better. Go home and rest. त्यावेळेला मला अमन असं रोनक म्हटला होता की काळजी करू नकोस अमन, तू जा घरी आराम कर, मी तुझं काम करेन आणि तुला बरं वाटल्याच्या नंतर तू परत कामावर ये. बघा नंतरच्या चित्रात काय दिसतंय. Ronak comes out of the shop. Ronak त्यांना बघून दुकानाच्या बाहेर आलेला आहे. Hello Munna, here's your money Aman. तो लगेच म्हणतो की हॅलो मुन्ना, म्हणजे मुन्नाला तो हॅलो बोलतो आणि अमनला त्याचे पैसे तो देऊ करतो. But you do but you did the work Ronak. पण मुन्ना काय म्हण अमन काय म्हणतो की तू हे काम केलंस ना. I did the work for you, Aman. पण हे काम तुझं होतं अमन, तर या पैशावर सुद्धा तुझाच अधिकार आहे. Now I am better. I will go back to work tomorrow. आता मला खूप छान वाटतंय आणि मी आता उद्यापासून कामावर येईन. बघा, Thank you, Ronak. You have shown me what true friendship is. त्यावर काय म्हणतो मुन्ना? काय म्हणतो की thank you Ronak, मी तुझा आभारी आहे. खरी मैत्री काय असते हे आज मला तुमच्या दोघांकडे बघून कळलेलं आहे किंवा खरी मैत्री काय असते हे तू मला आज दाखवलेलं आहेस. अशा पद्धतीने आपण हा पाठ मराठीमध्ये अभ्यासलेला आहे. चला तर विद्यार्थ्यांनो, कसा वाटला तुम्हाला आजचा हा लेसन हे कमेंट्समध्ये मला नक्कीच सांगा. भेटूयात एका नवीन अशाच सोप्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद.